नमस्कार. आजचा खास व्हिडिओ आहे की जे नवीन शेळीपालक आता बिटलचे पिल्लं खरेदी करतात, शेळ्या खरेदी करतात, खास अशांसाठी होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक छोटासा व्हिडिओ राहणार आहे की आपण नवीन पिल्लांची खरेदी करताना खरं तर काय पाहिलं गेलं पाहिजे. म्हणजे डेफिनेटली हे पाहिलं गेलं पाहिजे की त्यांचे आईबाप कसे आहेत. पण आत्ताच किरण सराशी जी चर्चा करताना एक गोष्ट नक्की मी तुम्हाला सांगू शकतो की त्यांच्या म्हणण्यातून एक आलं की आणि मलाही ते पटलं की बापाप्रमाणेच मुलगा होतो किंवा मुलं होतात असं बिलकुल नसतं. त्यामुळं पिल्लं खरेदी करताना नेहमी पिल्लं पाहूनच आपल्याला व्यवहार करायचा आहे. कुठल्या आईचे आहेत, कुठल्या बापाचे आहेत हे महत्त्वाचं आहेच, तरीही पिल्लं कशी आहेत हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे बाप त्याचा समजा बिटलचा नर आहे आत्ता 46 उंचीचा, ते पिल्लूही पुढे जाऊन तसंच होईल असं बिलकुल सांगता येत नाही. तर ते चांगल्या कॅरेक्टरचं पिल्लू पाहण्यासाठी आपल्याला काय बघायचंय हे बघूया, थोडक्यात बघूया एक सामान्य कॉमन की जो ट्रेंड आहे तुमच्याकडे आता. आता जर आपल्याकडे कान चालतात तर कान डेफिनेटली पहा, कलर कोणता चालतोय ते हे पहा, पण त्याच्या व्यतिरिक्त बॉडी स्ट्रक्चर, कारण निवड होणार आहे ना आपली, कारण हे आत्ता 20-25 दिवसाची पिल्लं आहे ती तुम्हाला पूर्ण दिसतात नाही दिसतात, तर ह्याची लेंथ बघू शकता. तसेच हा पाया पाठीमागून किती उंच आहे ह्याच्यावरती अंदाज घ्यायचा असतो. बोन साईज ह्याच्यासाठी पाहिजे असते की ते पुढे जाऊन किती वजन पकडू शकतं. ते जर बारीक बोनचा असेल तर सामान्यतः तो 50-60-70 किलो वजन होईल, पण तेच जर हेवी बोनचा असेल, चांगल्या बोन साईजामध्ये असेल तर समजून चला की ते 100 प्लस होणारं पिल्लू आहे. त्यामुळे बोन साईज महत्त्वाची, लेंथ महत्त्वाची, कारण ज्यावेळेस लेंथ असेल त्याच वेळेस तुम्हाला ते तुम्ही जी विचार केलेलं वजन आहे ना ते विदाऊट लेंथचं कधीच मिळत नाही. लेंथ महत्त्वाची, बोन साईज महत्त्वाची, हे दोन कॅरेक्टर आहेत ना तुम्हाला कुठलेही पिल्लू निवडताना नक्की नेहमी लक्षात ठेवा की बोन साईज आणि लेंथ, का ह्या दोन गोष्टीवरती वजन, त्याची वजन वाढ हे सगळं ठरलेलं आहे. बाकी जसं तुम्हाला सांगितलं की ट्रेंडनुसार कान बघा, कलर बघा कुठला चालतोय. खास करून बिटलमध्ये उंच माता, पंच फेस, उंच माता म्हणजे आता ही पिल्लं तुम्हाला लगेच कॅरेक्टर दाखवणार नाहीत. बोकड जो आहे तो साधारण 7-8 महिन्यानंतर फुल कॅरेक्टर दाखवतो, मादी पण साधारण त्या वयाच्या पुढे दाखवतो. लहानपणात जर तुम्हाला सिलेक्शन करायचं असेल तर ह्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या. ही बोन साईज जेवढी मजबूत असेल तेवढं पिल्लू आपलं जास्त वजनदार होणार आहे, आणि लेंथ, ह्या दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. उगाच चांगल्या बापाचे, चांगल्या आईचे आणि ते पिल्लूही चांगलंच होईल हा ग्रह काढा. खूप सारे शेतकरी बघितलेत की चांगल्या शेळीचं पिल्लू घेतले, चांगल्या बोकडापासून झालेलं पिल्लू घेतले, पण ते पिल्लू तसं डेव्हलप झालेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, चांगल्या आईचं पिल्लू घेचाल, चांगलं दिसणारं पिल्लू घेचाल आणि त्याच्यावर जर मित्रांनो तुम्ही काम नाही केलं तर तुम्हाला काही मिळणार नाही.
त्यामुळे तुमची कॅपॅसिटी पहिल्यांदा तपासा. आपण त्या पिल्लाला तेवढा वेळ देऊ शकतो का? हजारोच्या लाखोच्या किमतीमध्ये आता बिटल विकलं जाते. तुम्ही घेताही लाखोच्या किमतीमध्ये बिटल, पण त्याला जर वेळ देणार नसाल तर ते तयार होणार नाही तसं. आणि भविष्यात जाऊन तुम्ही त्याला कदाचित म्हणसाल की हे बिटल चांगलं नसतं, तर असं बिलकुल नाही. खरेदी करताना ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या नक्की बघा, पण तुम्हाला तुमचा वेळ अतिशय महत्त्वाचा आहे त्याला देण्यासाठी. खूप साऱ्या गोष्टी असतात मॅनेजमेंटमध्ये, त्या ॲड करावं लागतात, त्याची तयारी ठेवा. तुमचा कामगार करणार असेल तरीही तुम्ही त्या गोष्टी शिका. जर तुम्हाला त्या गोष्टी माहीत असतील तेव्हाच तुम्ही त्या कामगाराकडून करून घेणार आहे. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवू नका. मोठ्या किमतीला मोठ्या बोकडाला अजिबात आकर्षित होऊ नका. पिल्लाचे हा बोन साईज बघा, लेंथ बघा आणि त्याच्यावरती पिल्लाची निवड करा. बाकी गोष्टी ज्या ट्रेंडनुसार आहेत, कान, शिंग, डोळं, कलर, ह्या ट्रेंडनुसार अप डाऊन होतात, बदलत राहतात, त्यानुसार बदल करा. धन्यवाद.